नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख घाट बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओला कृपया सर्वांनी शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, कोल्हापूर पणजी मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे फोंडा घाट. कोल्हापूर पणजी मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे फोंडा घाट. पुढचा प्रश्न, सावंतवाडी बेळगाव मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे आंबोली घाट. सावंतवाडी बेळगाव मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे आंबोली घाट. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे आंबा घाट. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे आंबा घाट. कराड चिपळूण मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे कुंभार्ली घाट. कराड चिपळूण मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे कुंभार्ली घाट. नाशिक मुंबई मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे कसारा घाट. नाशिक मुंबई मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे कसारा घाट. पुणे मुंबई मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे बोरघाट. पुणे मुंबई मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे बोरघाट. पुणे सातारा मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे खंबाटकी घाट. पुणे सातारा मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे खंबाटकी घाट. पुणे बारामती मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे दिवा घाट. पुणे बारामती मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे दिवा घाट. करंजखेड चाळीसगाव मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे म्हैस घाट. करंजखेड चाळीसगाव मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे म्हैस घाट. कन्नड चाळीसगाव मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे औट्रम घाट. कन्नड चाळीसगाव मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे औट्रम घाट. कोल्हापूर राजापूर मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे अणुस्कुरा घाट. कोल्हापूर राजापूर मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे अणुस्कुरा घाट. वाई महाबळेश्वर मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे पसरणी घाट. वाई महाबळेश्वर मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे प पसरणी घाट. पुणे नाशिक मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे चंदनपुरी घाट. पुणे नाशिक मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे चंदनपुरी घाट. भोर महाड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे वरंधा घाट. भोर महाड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे वरंधा घाट. पुणे रायगड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे भीमाशंकर घाट. पुणे रायगड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे भीमाशंकर घाट.
कोल्हापूर कुडाळ मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे हनुमंत घाट. कोल्हापूर कुडाळ मार्गावर कोणता घाट आहे? हनुमंत घाट. अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे माळशेज घाट. अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे माळशेज घाट. महाबळेश्वर महाड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे पार घाट. महाबळेश्वर महाड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे पार घाट. पुणे सातारा मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे कात्रज घाट. पुणे सातारा मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे कात्रज घाट. रत्नागिरी रायगड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे केळशी घाट. रत्नागिरी रायगड मार्गावर कोणता घाट आहे? याचे उत्तर आहे केळशी घाट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.